स्वामी समर्थ नमस्कार आज आम्ही निघालो आहोत गणपतीपुळे येथे सो so, फायनली आम्ही आलो आहोत गणपतीपुळे येथील भक्तनिवासमध्ये भक्तिनिव्यासच्या आजूबाजूचा परिसर देखील किती सुंदर आहे बघा आणि हे सुंदर निसर्गाचा आनंद घेत आम्ही निघालो गणपती मंदिरात मंदिराच्या परिसरात राहण्याच्या आणि खाण्यापिण्याच्या उत्तम सोयी आहेत नेहमी बसता हा किती सकाळी पण बसता की सकाळी नऊ दहा सकाळी आणि संध्याकाळी किती इथेच राहिला का मग चालत जाता एवढं रात्रीच

त्र्यंबक भट भिडे समाधी आणि गणपती प्रकट झाल्याचा दृष्टांत यांनाच झाला होता

निसर्गाच्या स्थानिधीत असलेल्या या तीर्थस्थानाला नक्कीच आवश्यक द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बाय उभी